कारल्यामधील पोषण मूल्य जरासुद्धा कमी न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण आवडीने खातील अशी साधी सोपी karlyachi bhaji बनवतोय. कारल्याचे बारीक असे गोलाकार काप करून घेतले. जर जाडसर बिया असतील तर त्या काढून घ्यायच्या, जर कारली कोवळी असतील तर त्या बिया देखील नाही काढल्या तरी चालतील. तीन मीडियम साईजची कांदी घेतली, ती उभी पातळ अशी चिरून घ्यायची. आता मी इथे एक कढई ठेवली, त्यामध्ये दीड चमचा इतकं तेल घालायचं व अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे छान तडतडले की यामध्ये आता कांदा टाकून छान परतवून घ्यायचा. बरेच जण काय करतात, कारल्याला आधीच मीठ लावून ठेवतात व त्यातले पाणी हे पिळून काढून टाकून देतात, त्यामुळे भा कारल्यामधील सर्व जीवनसत्व हे निघून जातात. आपण तसं न करता अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी बनवतोय आणि जर तुम्ही अशा पद्धतीने ही karlyachi bhaji बनवली तर जरासुद्धा कडू लागणार नाही. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता मी इथे आले लसूणसुद्धा बारीक करून घेतले, त्यामध्ये मिनिटभर परतवून घ्यायचं. कांदा आपल्याला खूप जास्त लालसर असा करून घ्यायचा नाही आहे, थोडा परतवून झाला की लगेच यात एक चमचा काळा मसाला, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धनेपूड व पाव चमचा हळद घालून मसाले छान मिनिटभर परतवून घ्यायचे. आपण इथे कांदा भरपूर प्रमाणात यूज केला आहे, त्यामुळे कारल्याचा कडवटपणा देखील कमी होईल. आता मी इथे कारली टाकून घेतली, चवीनुसार मीठ घालायचे आणि अजून एक महत्त्वाचा इन्ग्रेडियंट यामध्ये घालायचा आणि तो म्हणजे अर्धा लिंबाचा रस. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान हलवून झाले की यामध्ये थोडे दोन ते तीन चमचे इतके पाणी घालते, म्हणजे कारली छान व्यवस्थित शिजली जातील. हे बघा, दोन ते तीन चमचे इतके पाणी यामध्ये घातले. आता यावर झाकण ठेवायचे आणि मध्ये एकदा झाकण काढून भाजी हलवून घ्यायची. मी इथे एकदा भाजी हलवून घेतली होती आणि साधारण दहा ते बारा मिनटं मंद आचेवर भाजी छान शिजवून घेतली आहे. बघू शकता अगदी मस्त असा रंग आपल्या भाजीला इथे आला आहे. आता यामध्ये तीन ते चार चमचे भाजून घेतलेले दाण्याचे कूट घातले, व्यवस्थित हलवून घ्यायचे. दोन चमचे बारीक चिरलेला गूळ घातला. सर्वात शेवटी मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर घालायची. अशा पद्धतीने तुम्ही ही karlyachi bhaji टिफिनला सुद्धा देऊ शकतात. झटपट तयार होते, अगदी चविष्ट अशी ही भाजी तयार होते, जरासुद्धा कडू लागत नाही. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. अशा सोप्या सोप्या recipes पाहण्यासाठी फॅमिली recipesला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.